श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर नवीन विषय म्हणजे आपल्याला महाराजांची सेवा काय करायची आहे आणि कशासाठी करायची आहे आणि कुठली सेवा करायची आहे की ज्याची फलश्रुती आपल्याला हवी तशी मिळणार आहे, तर त्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
तर मैत्रिणींनो, सप्ताह काळामध्ये वेगवेगळ्या सेवा करतात. त्या सेवा जर आपल्याला घडत नसतील किंवा आपल्याला वेळेअभावी किंवा काही तुमच्या अडचणींमुळे जर तुम्हाला केंद्रात जाऊन किंवा घरी करणं, पारायणाला बसणं वगैरे शक्य होत नसेल तर तुम्ही साधं एक मांडी तारक मंत्राचा संकल्पयुक्त अशी सेवा करायची आहे. वर्षभरामध्ये कुठल्याही महिन्यामध्ये कोणत्याही दिवसापासून तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता. तुम्हाला कुठली समस्या असेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असेल, एकामागून एक कुणी आजारी पडत असेल किंवा घरात एखाद्याच व्यक्तीला असा दुर्दम्य असा आजार असेल आणि तो म्हणजे झोपूनच असेल, खूप उपचार केले पण बरा होत नसेल, तर अशा वेळेस आपल्याला ही सेवा खूप फायदेशीर ठरते. त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्ही ही सेवा करायची आहे तर ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करायची आहे. तर संकल्पयुक्त म्हणजे तुम्ही सात दिवसाची करू शकता, अकरा दिवसाचं करू शकता किंवा एकवीस दिवसाचं अनुष्ठान करू शकता. तर अनुष्ठान एक मांडी पठण करायचं. अनुष्ठान करायचं म्हणजे काय करायचं, तर आपण ज्या पद्धतीनं सप्ताह काळामध्ये साप्ताहिक पारायण ठेवतो किंवा तीन दिवसाचं पारायण करतो किंवा सारामृत असेल तर आपण एकवीस पारायण, एकशे एक पारायण या पद्धतीनं जसं पारायण करतो त्याच पद्धतीनं आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तर मग हे संकल्प मग आता ते तुम्ही तुमच्या समस्येनुसार किंवा तुम्हाला तुमची इच्छा काय आहे, तुमची मनोकामना काय आहे, कुठल्या कार्यासाठी तुम्ही हे करता त्यानुसार तुम्ही ते दिवस ठरवून घ्यायचे. सात दिवसाचं करा, अकरा दिवसाचं करा किंवा एकवीस दिवसाचं करा. मग हे महाराजांना तुम्हाला संकल्प सोडायचा आहे की मी एवढ्या दिवसाचं एवढं तारक मंत्राचं पठण करणार म्हणून. मग तारक मंत्राचं पठण करायचं म्हणजे एक वेळेस नाही. जर तुम्ही सात दिवसाचं अनुष्ठान करत असाल किंवा तुम्ही अकरा दिवसाचं करत असाल तर तुम्ही तारक मंत्राची संख्या सुद्धा संकल्पामध्ये घ्यायची आहे की मी अकरा वेळेस तारक मंत्र म्हणणार आहे, मी एकवीस वेळेस तारक मंत्र म्हणणार आहे. जर तुम्ही अकरा वेळेस जर तारक मंत्र म्हटला तर तुम्हाला पंधरा मिनिट सहज पंधरा मिनिटामध्ये तुमचं अकरा वेळेस पठण होतं. आणि जर तुम्हाला एकवीस वेळेस पठण करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या ताल सूर लयामध्ये म्हणत असाल तर पाऊण तास लागेल आणि पठण करत असाल तर तुमचं अर्ध्या तासामध्ये पठण होऊन जाईल. तर हे पठण करताना तुम्हाला कसं करायचं आहे, तर जेव्हा तुम्ही संकल्प करतो की मी आम्ही अकरा दिवसाचं तारक मंत्राचं पठण करणार आहोत किंवा अनुष्ठान करणार आहोत, तर हे एक मांडी करायचं.
म्हणजे संकल्पामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बोलायच्या आहेत की तुम्हाला किती दिवसासाठी तारक मंत्राचं पठण करायचंय किंवा अनुष्ठान करायचंय, हे अनुष्ठानाचे दिवस किती आहेत आणि आपण या अनुष्ठानामध्ये किती वेळेस तारक मंत्र म्हणणार आहोत, ह्या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा संकल्पयुक्त बोलून नंतर हे सुरू करायचं आहे. आणि मग ह्या कालावधीमध्ये तुम्ही अखंड दिवा लावला तरी अतिउत्तम. जर अखंड दिवा लावणार नसाल तर तुम्ही जेव्हा तुमच्या अनुष्ठानासाठी बसणार, म्हणजे जेव्हा तुम्ही तारक मंत्र म्हणण्यासाठी बसणार त्यावेळेस तुम्ही दिवा लावून घ्यायचा आहे, तर तो तुमचं पूर्ण होईपर्यंत दिवा प्रज्वलित असला पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही दररोज सकाळी म्हणजे एक वेळ ठरवायची आहे. आपण सात दिवस अकरा दिवस जे काही दिवस करणार आहोत त्या दिवसामध्ये आपल्याला एक वेळ ठरवायची आहे की ह्या या कालावधीमध्ये मी पठण करणार आहे. तर तुमचं सात दिवस ते अकरा दिवस तोच कालावधी असला पाहिजे, तुमची वेळ बदलली नाही पाहिजे. नाहीतर तुम्ही आज ब्रह्ममुहूर्तावर कराल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही दुपारी कराल, तिसऱ्या दिवशी तुम्ही सायंकाळी कराल, तर असं न करता तुम्ही पहिल्या दिवशी ज्या वेळेला बसलेला आहात तर त्यानुसार तुमचे तुमच्या कामाच्या वेळेनुसार तुम्ही एक वेळ फिक्स करा आणि त्या वेळेमध्येच तुम्हाला हे म्हणजे तुम्ही जेवढं काही बोललेलं आहे अकरा वेळेस एकवीस वेळेस तेवढ्या तेवढं तुम्ही त्याच कालावधीमध्ये पठण करायचंय किंवा अनुष्ठानासाठी बसायचंय. मग त्यानंतर आहे अनुष्ठानासाठी बसण्याचे नियम. बसण्याचे नियम, तुमची वेळ एक असली पाहिजे, तुमचं आसन एक असलं पाहिजे, जागा बदलायची नाही. आणि मग आता हे अनुष्ठान करायचंय म्हणजे फक्त पठण करायचं का, तर मग फक्त पठण करायचं नाही, तर तुम्हाला एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचंय आणि ग्लासमध्ये पाणी घेऊन ते ग्लास तुम्हाला पाटावरती चौरंगावरती ठेवायचंय आणि चौरंगावरती ठेवून त्याच्यामध्ये ही आपली हाताची तीन बोटं, ही सुरुवातीची जी बोटं आहेत करंगळीच्या बाजूपासूनची, ही तीन बोटं पाण्यामध्ये टाकायची आहेत. उजव्या हाताची आपल्याला तीन बोटं ग्लासमधल्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. आणि जर तुम्हाला ग्लासमध्ये बोटं टाकणं घाण वाटत असेल किंवा कोणी ते पाणी ग्रहण करायला अनुमान करत असेल, त्यांच्या मनात शंका येत असतील, तर अशा वेळेस त्या ग्लासवरती आपण पूर्ण आपला असा हात झाकून ठेवायचा आहे. आणि आपण जेवढा संकल्प केलेला आहे अकरा वेळेस म्हणण्याचा, एकवीस वेळेस म्हणण्याचा, हे तारक मंत्र आपल्याला तेवढ्या वेळेस म्हणायचं आहे. पण तो हात आपल्याला उघडायचा नाही किंवा काढायचा नाही. त्या ग्लासवरती म्हणजे पाणी झाकून घ्यायचं आहे आपल्या हाताने, किंवा ही तीन बोटं त्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायची आहे जोपर्यंत आपलं पूर्ण म्हणणं होणार नाही. आणि मग हे म्हणणं झाल्यानंतर हे जे तयार होणारं तीर्थ असतं तर ह्याला तुम्ही अमृतापेक्षा कमी समजू नका, हे खूप अमृततुल्य तीर्थ असतं. कारण ह्या तीर्थामुळं खूप आपले आजार बरे होतात, मानसिक स्थिती चांगली होते, आरोग्य चांगलं होतं. आणि तारक मंत्राच्या पठणामुळं वास्तूमध्ये काही दोष असतील किंवा वास्तूमध्ये काही आपल्याला काही जाणीव होत असेल तर त्याचं सुद्धा प्रमाण कमी होतं. आता हे अंधश्रद्धा म्हणू नका, कारण श्रद्धेचा विषय आहे. जिथं अध्यात्म आलं तिथं काही लोक अंधश्रद्धाच म्हणतात, पण तो श्रद्धेचा विषय झाला, ते ज्याची त्याची वैचारिक पातळी म्हणायला काही हरकत नाही. तर हे जर तुम्ही केलात, कारण जेव्हा आपण विज्ञानाशी त्याची जोड लावतो तर पॉझिटिव्हिटीला खूप महत्व देतो आपण. म्हणजे आपण जर पॉझिटिव्ह थिंकिंग असेल आपली, पॉझिटिव्ह विचार करणारे असाल तर निगेटिव्ह गोष्टी सगळ्या बाजूला सारून आपण जे आपलं यशापर्यंत जायचं आहे किंवा एखादं व्यक्ती म्हणजे मृत्यूच्या दारेत असेल परंतु त्याची जर जिद्द असेल की मला जगायचं आहे माझ्या लेकरांसाठी, माझ्या घरातल्यांसाठी, जर त्याची तीव्र इच्छा असेल म्हणजे त्याच्यामध्ये जी पॉझिटिव्हिटी एकवटलेली असते त्या पॉझिटिव्हिटीमुळं मरणाच्या दारातून सुद्धा तो वापस येऊ शकतो. त्या पद्धतीनं आपली जी पॉझिटिव्हिटी आहे ती तारक मंत्राच्या मदतीनं आपल्याला त्या पाण्यामध्ये आपण जे काही पठण केलेलं आहे त्या स्तोत्रांमधले जे उच्चार आहेत ते सगळी एनर्जी ही पाण्यामध्ये साठवली जाते आणि मग ते पाणी अमृततुल्य होते. आणि मग ह्या अशा अमृततुल्य तीर्थामुळं खूप आजार वगैरे बरे होतात. सततचा आजारपण असेल, तुमचं बाळ चिडचिड करत असेल तर अशांसाठी हे तीर्थ खूप उपयुक्त होतं. तर मैत्रिणींनो, वर्षभरात केव्हाही तुमच्या वेळेनुसार तुम्ही हे संकल्पपूर्वक ही सेवा करा आणि आलेले अनुभव तुम्ही मला नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. पण एक वेळेस तुम्ही आवर्जून करून पहा, म्हणजे तुम्हाला प्रचिती नक्की येणारच, यात तीळ मात्र शंका नाही. हे साध्या सोप्या नियमाने म्हणजे यासाठी काही वेगळे काहीच नियम नाहीत. सर्वमान्य असलेले स्वामी सेवेकरी म्हटले की हे सगळ्यांसाठी नियम आलाच तो म्हणजे परान्न घ्यायचा नाही. आपण कुठल्याही सेवा जेव्हा संकल्पयुक्त करतो तेव्हा आपण परान्न घ्यायचं नाही आणि मांस वर्ज्य करायचं. जर तुम्ही खात नसाल तर ठीक आहे, पण तुमच्या घरात जर खात असतील तर अशा वेळेस तुम्ही तुमचा संकल्प जेवढे दिवसाचा आहे तेवढे दिवस ते घरात करणं टाळा, किंवा जर टाळताच येत नसेल तर तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून तारक मंत्राचं पठण जो तुमचा संकल्प आहे तो सकाळी सगळे उठण्याच्या आधी सगळं स्वच्छ करून तुम्ही करून घ्या. परंतु शक्यतोपर्यंत मांसाहार वर्ज्य करा आणि परान्न वर्ज्य करा. बाकी कुठलेही नियम ह्याच्यासाठी नाहीत. आणि सात दिवसात अकरा दिवसात सहज आपलं वेळामध्ये ही सेवा महाराजांच्या चरणी आपल्याला रुजू करता येते. तर मैत्रिणींनो, तुम्ही वर्षभरात केव्हाही ही सेवा करू शकता किंवा जेव्हा तुम्ही महाराजांची सेवा करायची म्हणून करा, किंवा ते समस्या असेल, तुमच्या घरात आजारपण असेल तर ते कमी व्हावं किंवा तुमच्या समस्या दूर व्हाव्यात यासाठी संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करा. पण सेवा करा तुम्ही, म्हणजे तुम्हाला मी खात्री देते की तुम्ही जर ही सेवा केली कुणाच्या आजारासाठी किंवा तुमचं बाळ चिडचिड करत असेल, खूप रडत असेल तर अशा लोकांसाठी किंवा तुमच्या घरात व्यसन असेल तर ते कमी करण्यासाठी तुम्हाला ही सेवा खूप उपयुक्त ठरेल. दिलेली माहिती मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि तुम्ही सुद्धा म्हणजे तुम्हाला जर माहिती नसेल आणि हा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही ही सेवा करायला सुरू करा, संकल्पयुक्त सेवा करायला सुरू करा. संकल्प जरी केला नाही तरी सुद्धा आपण दररोज तर तारक मंत्र म्हणतोच नित्यसेवेमध्ये, पण तुम्ही ती संख्या वाढवा. जर तुम्ही एक वेळेस म्हणत असाल तर तुम्ही पाच वेळेस म्हणा, सात वेळेस म्हणा, अकरा वेळेस म्हणा, पण तुम्ही दररोज म्हणा तर तुमच्या घरामध्ये आयु, आरोग्य आणि शांतता निश्चित येईल. महाराजांसाठी दिलेला वेळ आणि सेवा ही कधीच वाया जात नाही. ही तुम्हाला कुठेतरी तुमच्या म्हणजे पदरामध्ये त्याचं फळ तुम्हाला भेटणार.
महाराजांसाठी तुम्ही वेळ काढा, महाराज तुमच्यासाठी वेळ काढतील. त्यामुळं ही सेवा आवर्जून करा, कारण बाकीच्या सेवा जरी नाही झाल्या तरी कुठली तरी एक सेवा, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून ही सेवा करा, पण महाराजांसाठी, तुमच्या स्वतःसाठी, तुमच्या सांसारिक समस्येसाठी ह्या सेवा करू शकता. तर मैत्रिणींनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. आणि जर तुम्ही आधी यापूर्वी कधी सेवा केलेली नसेल तर आवर्जून ही सेवा करा आणि तुम्हाला काय अनुभव येतात हे सुद्धा मला कॉमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.